नमस्कार. आज आपण या ठिकाणी तुर्भे येथे आलेले आहोत आणि सांगायला अत्यंत आनंद होतोय. कोल्हापूरचा आपला एक पट्ट्या, कागल तालुका, मांगनूर या गावचा हा आपला हिरा श्री सुरेश रानमाळे साहेब यांच्या तुर्भे येथील फॅक्टरी इथे आज या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. आणि या ठिकाणी साहेबांबद्दल तर थोडं आपण मुलाखत घेणारच आहोत, त्यांच्यावर माहिती हा नक्की त्यांचा काय व्यवसाय आहे आणि कशा प्रकारे येणाऱ्या तरुण पिढीला, महाराष्ट्रामध्ये मराठी मुलांना त्यांनी एक प्रेरणा त्यांच्या व्यवसायातून द्यायचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि मला वाटतं की ही जी 5000 स्क्वेअर फूटची जागा तुर्भ्यासारख्या ठिकाणी आमचा एक मराठी बांधव, मराठी उद्योजक या ठिकाणी करतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि त्यातूनच आपण त्यांचा आज जो पूर्ण फॅक्टरी आहे ती या ठिकाणी आपण बघणार आहोत. यासोबत साहेबांची एक छोटीशी मुलाखतही आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर तत्पूर्वी आपण त्यांची जी फॅक्टरी आहे तुर्भ्या येथे मोक्याच्या ठिकाणी असली ती या ठिकाणी आपण बघणार आहोत. आणि यासोबत त्यांचे जे प्रोडक्ट आणि हा कशा प्रकारे ही फॅक्टरी या ठिकाणी काम करते ते या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. धन्यवाद.
ही हेडलबर्ग पंचिंग मशीन आहे. ऍक्च्युली ही पहिली प्रिंटिंगमध्ये होती, आता ती इंडियामध्ये आल्यानंतर ती कन्वर्ट केलेली आहे पंचिंगमध्ये. आता पंचिंग म्हणजे काय नेमकं? हे कार्टन फोम होतं याच्यामध्ये, हे असे कार्टन बनले जातात, याचं पंचिंग झालं होतं. आता हे Pharmaसाठी खास वापरलं जातं. हे नंतर फोम होतो याचं बनलं जातं. आणि याची हे आहे, याचं फंक्शन असे आहे, इथून याची सील जाते पुढे.
काय
आणि हे फार वाईट जातो, ह्याच्यासाठी खास हा कोटेड पेपर आहे, तर तो फक्त Pharmaसाठीच वापरला जातो. तो Pharma paper बनवला. फूड प्रोडक्ट्स आहेत. आता ह्या फूड प्रोडक्टसाठी स्पेशल फूड ग्रेड पेपर लागतो, ते मसाल्याचे आहेत. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या कन्सेप्टसाठी वेगवेगळा पेपर वापरला जातो. Pharmaसाठी वेगळा, मसालेसाठी वेगळा, फूडसाठी वेगळा, किंवा इतर जे FMCG product आहेत, पेन्सिल वगैरे, याच्यासाठी वेगळा.
प्रोडक्ट काय?
ही जपान मॉडेल मशीन आहे. पूर्णपणे हिचा कंट्रोल इथून आहे. फुल्ली ॲटो आहे, ॲटो मॉडेलमध्ये आहे. ती US मधून मागवली. ही 6 कलर विथ कोटर आहे. याला एक एक पूर्णपणे प्रिंट होतात, त्या या प्रकारे प्रिंट होतात पूर्ण फुल आणि फायनल.
माझ्याकडे बघा.
कलर कोटर विथ ॲटो आहे. याच्यामध्ये पूर्णपणे फार्मास्युटिकलचे प्रॉडक्ट्स बनले जातात आणि याच्यामध्ये पूर्णपणे याचा कंट्रोल पुढून आहे, हा पुढून कंट्रोल करत असतो आपण. आणि याच्यामध्ये दिवसाला जवळजवळ 3.5 टन मटेरियल आउट होतं.
अच्छा अच्छा.
याची सिस्टम अशी आहे की इथून हा पेपर फीड केला जातो, त्याच्यानंतर तो पुढे गेला जातो. प्रत्येक कलर वाईज इथं एक एक कलर त्याच्यावर ऍप्लिकेबल होतो. आणि त्याच्यात लास्टला एक युनिट आहे कोटर म्हणून, ते फायनल कोटर जातं आणि त्या फायनल कोटर गेल्यानंतर पुढच्या प्रोसेसला ते जातं, पूर्णपणे तयार होतं. अरे.
हॅलो.
त्यावरती बसून बोल. सो मित्रांनो बघाल तर या ठिकाणी असा आमचा मराठी बांधव श्री.सुरेश रानमाळे साहेब यांच्या तुर्भे येथील फॅक्टरी इथे आम्ही आज भेट दिलेली आहे. आणि असा कुठेतरी ऊर भरून येतो की आपला मराठी माणूस या ठिकाणी एवढ्या चांगल्या लेवलला मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये काम करतोय. तर मित्रांनो, थोडक्यामध्ये आपण त्यांची या ठिकाणी इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि त्यांचा हा जो प्रवास किंवा हा जो प्रोडक्ट आहे त्या दोघांची जी आहे या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत. सुरेश रानमाळे सर, थोडक्यामध्ये आपला हा जो प्रोडक्ट आहे हा नक्की काय प्रोडक्ट आहे आणि गेले किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात सर?
मी बेसिकली फार्मास्युटिकलमध्ये पहिल्यापासून सप्लाय करतोय. आज जवळजवळ 29 जुलैला 36 वर्षे झाली मी या क्षेत्रातच आहे.
अरे वा, अच्छा,
आणि माझं पहिलं जेव्हापासून सुरुवात झाली नोकरी 18 वर्ष, त्याच्यानंतर मी माझं प्रिंटिंगचं हे चालू केलं, प्रोडक्ट चालू केलं.
हां,
आता चालू केल्यानंतर मी आता 10-12 वर्ष झाली पूर्णपणे या व्यवसायात आहे. तर मी कॉस्मेटिकसाठी, Pharmaसाठी आणि फूडसाठी आणि FMCG एक स्पेशल काही प्रोडक्ट करतोय मी.
अच्छा अच्छा
हे स्पेशल प्रोडक्ट आहेत, हे असे बनवतोय लहान मुलांच्या पर्स वगैरे, सगळं पर्स वगैरे असं बनवतोय, किंवा हे सोनारांसाठी गोल्ड वगैरे वेगवेगळं असे वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतोय.
अच्छा,
हे वेटरनरीसाठी आहे, हे Pharmaसाठी आहे, हे कॉस्मेटिक्ससाठी आहे. कॉस्मेटिक्सचे वेगवेगळे ब्रँड आहेत माझ्याकडे, एम कॅपिनी वगैरे, विलन वगैरे असे वेगवेगळे आहेत. सिप्ला, रॅनबॅक्सी, डॉक्टर रेड्डीच्या प्रमाणे असे लोक आहेत.
अच्छा,
प्लस हे वेटरनरीचे काही लेबल, म्हणजे पूर्णपणे जे पेपरवरती ऍप्लिकेशन आहेत ते पूर्णपणे बनवलं जातं.
ओके, वा, खूपच
फुल आणि फायनल प्रोडक्ट्समध्ये आम्ही करतो.
अच्छा, खूपच छान. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आमचे मराठी उद्योजक कोल्हापूरचे सुरेश रानमाळे सर या ठिकाणी त्यांची तुर्भे इथली फॅक्टरी आम्ही भेट दिलेली आहे आणि त्यांचा थोडक्यामध्ये हा फॅक्टरी आणि त्यांचा नक्की प्रोडक्ट काय तो आपण समजून घेतलेला आहे. सो अशा प्रकारे या ठिकाणी तुर्भे येथे तुम्ही यांना संपर्क करू शकता आणि अशा संदर्भातील जर आपल्या संपर्कात कोणी कस्टमर्स असतील ऑल ओव्हर इंडिया, मी तर म्हणेन मला वाटतं ऑल ओव्हर
ऑल ओव्हर इंडियामध्ये करतो, एक्सपोर्ट वगैरे सगळ्यामध्ये काम करतो आम्ही आणि सर्व वेगवेगळं करतो.
सर एक्सपोर्टमध्ये सुद्धा काम करतात, म्हणजे जगभरामध्ये पोहोचलेला आमचा हा उद्योजक, त्यांचा हा प्रोडक्ट आहे. सो आपल्या संपर्कात डेफिनेटली लोक असतील, ग्राहक असतील तर या ठिकाणी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.
तो एरिया तुमच्याकडे होता.
Sir link.